हा जो तुम्ही स्क्रीनवर खेळ पाहतात हा खेळ म्हणजे रमी सर्कल, जुगार किंवा पत्ते याला आपण असं म्हणू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या खेळ जो खेळाडू असतो, म्हणजे मुळात याला खेळाडू तर म्हणतच नसतात, दारूच्या अड्ड्यावर अय्याशी करताना हे खेळ खेळले जातात असं आपण मुळात म्हणतो. परंतु मी आता असं सांगतो, तुम्ही हे खेळ जास्तीत जास्त प्रमाणात खेळा. ही कुठली ॲडव्हर्टाइजमेंट नसून आपल्या महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री manikrao kokate साहेब चक्क विधान भवनात हा खेळ खेळताना सापडलेले आहेत. मग जर तुम्ही हे हा जर खेळ खेळाल तर कदाचित तुम्हाला देखील मोठं पद मिळू शकतं, कारण मंत्र्यांचा राजीनामा न घेता सरळ त्यांना क्रीडामंत्री पद देण्यात आलंय. हे महाराष्ट्राचं वास्तविक सत्य आहे आणि हे कोणीच नाकारू शकत नाही. कारण काही दिवसापूर्वी विधान भवनात manikrao kokate जे महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री होते, याच्या अगोदरचे याच निवडणुकीत निवडून आलेले जे कृषी मंत्री होते ते manikrao kokate साहेब हे चक्क विधान भवनात रमी सर्कलवर गेम खेळत होते, पत्ते खेळत होते, जुगार खेळत होते. त्या ठिकाणी त्यांना कॅमेऱ्याच्या माध्यमातून पकडण्यात आलं. परत त्यांनी अशी ग्वाही दिली, त्यांनी सांगितलं, त्यांनी खोटं देखील बोललेलं आहे, मी ती रमी किंवा जुगार खेळत नसून ते फक्त एक ॲड आली होती, मी व्हिडिओ पाहत असताना ती ॲड आली होती असं त्यांनी म्हटलं. परंतु ते साफ चुकीचं आहे आणि खोटं आहे. ते सरळ चक्क पत्ते खेळत होते, ते सरळ जुगार खेळत होते, रमी खेळत होते, परंतु शेतकऱ्याच्या भावाला हमी देत नव्हते. शेतकरी इकडं कर्जबाजारी होतोय, शेतकरी आत्महत्या करतोय, पण त्या शेतकऱ्याकडे लक्ष न देता त्यांचं लक्ष फक्त त्या रमीमध्ये पडलं होतं. त्यांच्यातून त्यांना कुठला पैसा कमवायचा होता हे त्यांचं त्यांना ठाऊक. परंतु जर कृषी मंत्र्यांनी असा कुठलाही खेळ खेळला, कृषी मंत्र्यांनी असं कुठलं वाईट काम जर केलं तर त्यांच्यावर आळा घालण्यासाठी त्यांचं जे मंत्रिपद आहे ते हिसकावून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्व मंत्रिमंडळांनी हा निर्णय घेतला, यास मी सहमत आहे. परंतु त्यांना कृषी मंत्री पदावरून काढून कोणतं मंत्रिपद दिलं तर त्यांना सरळ सरळ क्रीडा मंत्रिपद दिलंय. लाजीरवाणी गोष्ट आहे. एखादा माणूस जर कुठला क्रिकेटर असेल, कुठला कबड्डी प्लेअर असेल, खो खो प्लेअर असेल तर त्याला क्रीडा मंत्री बनवण्यात यावं. पण चक्क महाराष्ट्रामध्ये वास्तविक आता सत्य झालेलं आहे, जुगार खेळणारा माणूस आज महाराष्ट्राच्या क्रीडा मंत्री पदावर जाऊन बसलाय. ही महाराष्ट्रासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. आपण जर आज पाहिलं तर जुगार खेळणाऱ्या मुलांना आपण शिव्या देतो, त्यांना त्यांचे आईवडील देखील शिव्या देतात, परंतु आज जुगार खेळणारा माणूस क्रीडामंत्रीपद झालाय. म्हणून मी म्हणतो, क्रीडामंत्र्यांना जर जुगार आवडत असेल तर मुलांनो तुम्ही रमी खेळा. शेतकऱ्याच्या पिकाला जी हमी मिळणार होती ती द्या सोडून, पण रमी खेळा. रमीमध्ये जागतिक स्पर्धा होईल इतकी मी ग्वाही देतो, कारण आता rummymaster आपला कृषी मंत्री झालाय. शेतकऱ्याचं भवितव्य आता पाण्यातच. धन्यवाद.